मूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
किती सारे बर्गर बनवलेले आहेत हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज गणपती बाप्पाचं लास्ट नाईट आहे आणि उद्या गणपती बाप्पाच्या 10 दिवसाचे विसर्जन आहे. तर आज पुन्हा एकदा तुम्हाला मी घेऊन जाणार आहे मामाच्या इथं. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. लास्ट नाईट आहे आज. बघा आम्ही आज काय करणार आहे या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि चला निघूया आता. पारस तयार झालेले आहे, कुंजाला फक्त तयार करायचं आहे. आई पण तयार झालेली आहे. चला निघूया आता. चला मंडळी, आम्ही तयार झालो इथे. बघा आई पण तयार झालेली आहे. हो, मामाचे वस्तीला चालले. आणि इथं कुंजा बघा. तुला बी जायचं वस्तीला? तुला कोण ठेवणार आहे तिथं? आई. चला आता पाऊस आले म्हणून थांबलो आम्ही. आता वाजले 8:30 वाजले. चला हे बघा कुंजा आमचा आलो. आईची पिशवी दे. ते बघा आई आता पाया पडते. गाणीवाला आले. तर आता हे बघा इथं Swaranand musical group KRK light orchestra आहे. भावगीत, भक्तिगीत, मराठी गीत, हिंदी फिल्म सर्व आहे बघा. त्यांची टीम इथे आहे ना. हे बघा इथे आता चालू होणार आहे थोड्याच वेळात. चला चला आता देवभक्ती आपला गणपती बाप्पाची गाणी चालू होणार आहे. ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा तुम्हाला दाखवते वरती, नंतर दाखवीन जेवण. चला.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वात प्रथम तर नारायण म्हात्रे आणि संपूर्ण परिवाराचं आम्ही स्वरनाद म्युझिकल ग्रुपच्या नावा बॅनरखाली आपल्या सर्वांचा सर्वात प्रथम मनपूर्वक आभार मानतो की आज आम्हाला आमची इथे कला सादर करण्याची आपण संधी दिली. आपल्या गणपतीत ही सेवा आम्ही अर्पित करतोय आणि आज तुम्हाला गणपती बाप्पाची काही गाणी आणि त्याचबरोबर आपली मराठी लोकगीतं, कोळी गीतं या सर्व गाण्यांचा असा एक संच घेऊन तुमच्या समोर आलो होतो आम्ही. तर आमचा हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी.
चला मंडळी, आता वरती आले. काय जेवण बनवले मामाने तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, मंचुरियन चिली बनवले बनते, गॅस चालू आहे बघा गरम गरम. आणि या मोठ्या पातेल्यात आहे ना, काय आहे वहिनी बघू काय आहे कोण. हे बघा, 10 किलोची पनीर बिर्याणी आहे. चला या जेवायला. सगळी जेवायला बसले ना आता. हे बघा जेवायला. जेवायला बसले इथं ताई, भाऊ, इथं आहे तेजू. हे बघा, इथं पण बसले. तर चला मंडळी, आता आरतीचा टाइम झालेला आहे. आता आरती चालू होणार आहे बघा. आता यांचं झालेलं आहे गाणी. आता आरतीची तयारी करते मामा इकडे. हे बघा, मामा आरतीची तयारी करते आणि इथं वहिनी आहे बघा आरती. आणि सगळी इथं आरतीला आता जमलेली आहेत. चला आरतीला. आता आज लास्ट नाईट आहे आणि मामा आता आरती करते.
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोट वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धवधवते विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण चितकंठ निळा, नेत्रा शंकर शोभे उमा वेदाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावंती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शंभोटीचे बीज वाचे उच्चारी, जागृती टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळारी. वारी वारी जन्म मरणा वारी, हारी पडलो आता संकट निवारी, गे पावती लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून गुणपुर शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा घेती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ, पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागे माझे स्नान जे करते, दर्शन देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. हरी वल्लभराय ओ विठ्ठले माझे माऊली ये मिठावरी कर वाट मी पाहे, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले गेलिया हाती लाडपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राजा नित्य दीपवाळी, विठोबाचे राजा, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. हसो नसो भाव आम्हा तुझी आकाया, हसो नसो कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत, मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा हो. सामगायन करी, गायन करी, आरती ज्ञान राजा. हे प्रकट गुह्य बोले, विश्व ब्रह्माची केले, ब्रह्माची संत, मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखविया कवियामा, आरती तुकारामा रामा. हे तुकिता फुलनेसी, ब्रह्म तुकासी आले, तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले, डोळ्यात पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने. हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया विघ्नेश मोरया, मोरया मोरया गिरिजात्मक मोरया, मोरया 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 चिंतामणी मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी.
तर चला मंडळी, आता 12ची आरती झालेली आहे ना. आजचा नाश्ता बघा, आज काय केलेलं आहे. बर्गर बनवलेलं आहे वहिनीनी. हे बघा, किती सारे बर्गर बनवलेले आहेत. हे बघा, आज लास्ट नाईट आहे. खूप सारे बर्गर वहिनीनी बनवलेले आहेत. त्या दिवशी पनीर रॅप होते. चला आता वाडाला. मस्त छान असे बर्गर वहिनीने बनवले आहेत. आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं का पनीर रॅप? हे बघा, आमची वहिनी आहे. वहिनी मस्त. वैभव दादा काय करताय?
ये बर्गर टिक्की काढतोय.
चला या खायला. कोणत्या कोणत्या तोंडाला पाणी सुटला नक्कीच सांगा. चला, प्रसाद. हे बघा, प्रसाद वाटते. अर्धे दे मला, अर्धे. आता सगळे वेटिंगला आहेत. काय नाश्ता आहे तो थोड्याच वेळात आता येणार आहे खाली बर्गर. चला, हे बघा, बर्गर आलेले आहेत. हे बघा बर्गर. चला, सगळे एक एक बर्गर घ्या. बर्गर खावा बर्गर. हे बघा बर्गर. बर्गर खाते बघा विशाल दादा. कसा नाश्ता, कसा वाटला आजचा नाश्ता आमचा? छान वाटला का वहिनी? का कसा वाटला आजचा नाश्ता तुम्हाला? भारी का? हे बघा आजचा नाश्ता.